ज्या सुडाच्या राजकारणामध्ये सगळ्यांनी माध्यमांनीही विचार करावा आणि इथे जमलेल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने विचार करावा, जोपर्यंत सत्तेमध्ये आपण होतो तोपर्यंत किरीट सोमय्या नावाच्या व्हिडिओ स्पेशालिस्टने ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केलेले होते त्यातले आता कोण आहेत? ज्यांच्यावर आरोप केले होते ते सगळेच्या सगळे त्यांच्या सोबत आहेत. मग ते यशवंत सरनाईक, भावना गवळीपासून ते अगदी सत्तर हजार कोटीचा आरोप झालेल्या माणसांपर्यंतचे सगळे लोक त्यांच्या सोबत आहेत. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे, हे सरळ सरळ परसेप्शन असं आहे की तुम्ही आमच्या सोबत त्यांच्यासह आला असतात तर आम्ही तुमच्यावर ईडीची कारवाई केली नसती. आम्ही ईडीची कारवाई करू जर आमच्या सोबत आला नाही. आम्हाला आनंद आणि अभिमान आहे की आमच्यासोबत राजन साळवी साहेबांच्या सारखे नेते आहेत जे मोडेल पण वाकणार नाही म्हणताहेत. आम्हाला आनंद आहे आमच्यासोबत सूरज भैया चव्हाण सारखी माणसं आहेत जे सूरज भैया सांगताहेत की आदित्य दादा चिंता करू नका, आत बसावं लागलं तरी चालेल पण लढू, या दमन यंत्रणेच्या विरोधात आम्ही लढू, ईट से ईट बजा देंगे. किती सुडाचं राजकारण करावं? या व्हिडिओ स्पेशालिस्टचा खरा चेहरा उघडा पाडल्यानंतर लोकशाहीचा चौथा खांब म्हणून काम करणाऱ्या प्रसार माध्यमांपैकी लोकशाही चॅनलच बंद पाडण्या इतका घाणेरडा, गलिच्छ आणि सुडाच्या राजकारणाचा प्रकार या व्हिडिओ स्पेशालिस्टने केला. यांना उघडं पाडलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट, माफ करा राऊत साहेब, मी फक्त दोन मिनिटं घेते, पण यांना सांगितलं पाहिजे एकदा की अरे आमच्यापैकी कुठलाही नेता असेल, इथे आमचे ओमदादा बसलेले आहेत, ओमराजे निंबाळकर, राहुल पाटील साहेब बसलेले आहेत, आमचे राहुल कैलास पाटील साहेब बसलेले आहेत, इकडे मंचावर अनेक राजन विचारे साहेब, अंबादास दानवे दादा, भास्कर दादा, राऊत साहेब, सगळे सगळे नेते, खैरे साहेब, अनिल देसाई, अरविंद भाई, याच्यातल्या एकाही नेत्याने एकाही नेत्याने भाजपच्या किंवा शिंदे गटाच्या एकाही महिलेबद्दल कधीही गलिच्छ शब्द प्रयोग केला नाही, एकाही महिलेचा अपमान केला नाही, एकाही महिलेला एकाच्याही वैयक्तिक आयुष्यात आम्ही डोकावलं नाही, एकावरही आम्ही चिखलफेक त्याच्या घरापर्यंत पोहोचलो नाही. काय घाणेरडा प्रकार आहे सर. रोज कुणीतरी टिल्ले पिल्ले उठतात, दीड दीड दोन दोन फुटाचे उड्या मारतात, हा? आणि या टिल्ल्या पिल्ल्यांनी या टिल्ल्या पिल्ल्यांनी आमच्या बायकांवर बोलायचं, आमच्या महिलांवर बोलायचं. अरे ताकद लागते रे, ताकद ताकद लागते.
आम्ही लढतोय आणि लढत राहू. आम्हाला लढण्याचा आणि संघर्षाचा वारसा आहे. काय संबंध आहे रे वहिनींचा? काय संबंध आहे आमच्या बायकांचा? टिल्ली पिल्ली पोरं येतात, टिल्ली शेंबडे शेंबडे, ज्याला राजकारणातला र कळत नाही असे, हा सुमार सुमार बुद्धिमत्तेचे सुमार बुद्धिमत्तेचे लोक येतात. वहिनी तुमचा तर दर दोन महिन्यांनी राजकीय प्रवेश करतात, दर दोन महिन्यांनी. तेजस दादा तुम्ही तर बोलूच नाही, आले आले दमदार पाऊल टाकले. अरे काय, अरे तुमच्या ताटात काय पडलंय ते बघा की किती गाढव चरतंय ते. तुमच्या ताटातल्या भाजपच्या आणि आर एस एसच्या पण लोकांनी, मी तुमच्या हिताचं सांगते रे, आर एस एसच्या हिताचं सांगते, लक्षात घ्या. पुन्हा एकदा सांगते जे पुण्यात सांगितलं होतं, सन्मान्य संजय राऊत साहेबांच्या साक्षीनं सांगितलं होतं ते, वारुळ मुंग्या बनवतात मुंग्या, पण वारुळ तयार झाल्यावर त्यात राहायला विषारी नाग येतात. आर एस एसच्या लोकांनी सत्तेचं वारुळ तयार केलं, पण त्याच्यात राहण्याचं भाग्य त्यांना मिळालं नाही. त्या वारुळात राहायला गद्दार नाग तिकडे गेले आणि त्यातले काही गद्दार उठतात आणि आमच्या महिला भगिनींवर बोलतात, पण आम्ही बोलणार नाही, कारण आम्ही खानदानी लेकरं आहोत, खानदानी. तुम्हाला कळणार नाही खानदानी कशाला म्हणतात ते. आम्ही आम्ही प्रचंड संयमी नेतृत्वाचे आम्ही अनुयायी आहोत आणि संयमी नेतृत्वाचे अनुयायी म्हणून मग Shushma Andhareचं काहीच सापडत नाही, ईडी सापडत नाही, सीबीआय सापडत नाही, क्रिमिनल रेकॉर्ड सापडत नाही, काही सापडत नाही. मग काहीतरी माकुडे बाकुडे वीस पंचवीस वर्षापूर्वीचा एखादा चेक काढायचा. ए घाबरत नाही रे तुम्हाला, चला भीक घालत नाही, काय करायचं ते करा, काय करायचं ते करून घ्या. नाशिकच्या बी ते जे दोन चार आमदार खासदार आहेत, काय करायचे ते करून घ्या. आमची आत बसायची तयारी आहे, लढायची तयारी आहे, मरायची तयारी आहे, गोळ्या झेलायची तयारी आहे, काय विष प्रयोग कराल ती सुद्धा तयारी आहे. लढणार म्हणजे लढणार.